तयार आहेत आपले अळीवाचे लाडू.
नमस्कार, Varsha Recipes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अळीवाचे लाडू. अळीव हे अशा प्रकारचे असतात, थोडेसे असे चॉकलेटी कलरचे असतात, छोटे छोटे, तिळापेक्षा पण लहान आकाराने असतात. हे अळीव थंडीमध्ये खाल्ले जातात कारण ते थोडे गरम असतात. याचे लाडू किंवा खीर हे बाळंतिणीसाठी खूप चांगले असतात अळीवाचे. आणि केस गळतीसाठी हा एक खूप रामबाण उपाय आहे अळीवाचा. याचं सेवन केल्याने आपली केस गळती सुद्धा थांबते आणि हाडांसाठी सुद्धा अळीव खूप उपयोगी आहेत आणि आपल्याला ते संजीवनी ठरतात हाडांसाठी. म्हणून थंडीमध्ये या अळीवाचं जरूर सेवन करावं. तर आज आपण या अळीवाचे लाडू करणार आहोत. तर ते कसे करायचे मी ते तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे अळीव आहे, हे मी 100 ग्रॅम घेतलेत आणि त्याच्यासाठी मी खोबरं खोवून घेतलंय. मी या वाटीने मी प्रमाण घेतलंय खोबऱ्याचं, 3 वाटे खोबऱ्याचा किस घेतलाय आणि याच वाटीने 2 वाट्या गूळ घेतलाय मी. आणि हे बदामाचे थोडेसे काप घेतलेत आणि तूप आपल्याला 2 चमचे लागणार आहे, तूप याच्यासाठी जास्त लागत नाही, आणि जायफळ लागणार आहे आपल्याला. तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. अळीव आधी आपण भाजून घ्यायचे, एक 2 ते 3 मिनिटं चांगले तडतड होईपर्यंत ते भाजून घ्यायचे. अळीव आपले भाजत आले, असे तडतड उडू लागले की ते भाजले समजायचे. अळीव भाजून झालेत आपले, छान तडतड उडतायत. गॅस आपण आता बंद करूया. 100 ग्रॅम अळीव मी घेतले होते, ते छान भाजून पण झालेत आपले आणि आता थंडगार झालेत. आणि आपण ते आता पाण्यामध्ये भिजवूया. याच्यासाठी नारळाच्या पाण्याचा सुद्धा उपयोग करतात, पण आता माझ्याकडे नारळाचं पाणी जास्त निघालं नाही नारळाचं, म्हणून मी साध्या पाण्याचाच वापर करणार आहे, किंवा दुधामध्ये जरी भिजवले तरी सुद्धा चालतात. आता हे अळीव आपल्याला 1 तासभर तरी भिजायला पाहिजेत आणि त्यानंतर आपण पुढे लाडू करायला सुरुवात करणार आहे. अळीव भाजून घेतल्यामुळे त्याचं अळीवाचा असा लगदा होत नाही, छान सुटसुटीत होतात आणि मस्त भिजतात पण ते, आणि त्याच्यामुळे लाडू पण खूप छान होतात. अळीव छान भिजले ते तुम्ही बघू शकता, 1 तास भिजवले होते मी हे अळीव, मस्त भिजलेत हे. आपण आता लाडू करायला सुरुवात करूया. कढई ठेवली आहे गॅसवरती, तर त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचे, 1 ते 1.5 चमचा, जास्त नाही घालायचं. खोबऱ्याचा जो चव आहे तो आपण कढईमध्ये टाकायचा. अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे फक्त, त्यातलं मॉइश्चर निघून जाण्यासाठी. 1-2 मिनिटं आपण खोबरं परतून घेतले. आता हे आळीव याच्यामध्ये घालून घेऊया.
मस्त फुललेत आळीव. आणि हा जो 2 वाट्या मी गूळ घेतला होता तर आपल्याला याच्यातला मी याच्यामध्ये 1.5 वाटीच घालणार आहे. यातला थोडासा गूळ मी तसाच ठेवणार आहे. चालेल. हे सगळं मिश्रण छान परतून घ्यायचं आपण, मिक्स करायचंय एकजीव होईपर्यंत. मिश्रण आपलं सगळं एकजीव झालेलं आहे आणि यात जे थोडं मॉइश्चर आहे ते मॉइश्चर सगळं गेलं की आपलं लाडूचं मिश्रण तयार होईल. थोडंसं घट्टसर झालं लाडू बांधण्या इतपत की आपण नंतर गॅस बंद करायचा. हे आळीवाचे लाडू महिलांसाठी खूप उपयोगी ठरतात, कारण म्हणजे ज्यांना कोणाला हिमोग्लोबिनचा कमतरता असेल शरीरामध्ये तर हे लाडू त्याच्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. बाळंतीण स्त्रियांसाठी सुद्धा हे लाडू खूप उपयोगी असतात. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये हे लाडू 1 ते 2 वेळा जरूर करून खावेत. त्याच्यामध्ये मी बदामाचे काप केले ते टाकून घेते. तुम्हाला आणखी नाही काही ड्रायफ्रुट्स हवे असतील तर तुम्ही टाकू शकता. मी फक्त बदामाचंच याच्यामध्ये काप टाकले. लाडूतलं मॉइश्चर सगळं निघून गेलेलं आहे. मिश्रण छान आता हे कोरडं झालेलं आहे लाडू बांधण्यासारखं. आपण आता गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये जायफळ किसून घालूया थोडंसं. जायफळाने लाडूला छान स्वाद येतो. गुळाच्या कोणत्याही पदार्थामध्ये जायफळ घातलं तर त्याची चव खूप छान लागते. गॅस आपण बंद करूया आता. हे मिश्रण थोडंसं थंड कोमट होईपर्यंत आपण ठेवायचं आहे आणि नंतर त्याचे लाडू बांधायचे. एवढे गरम गरम नाही बांधायचे लाडू.
हे मिश्रण आता कोमट झालेलं आहे. आपण आता याचे लाडू बांधून घेऊयात. हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला लाडू छान वळता येतात आणि अगदी सहज होतात हे लाडू. हे पहा किती सहज बांधले जातात हे लाडू. अळीवाचे लाडू खूप मोठ्या आकाराचे नाही बांधायचे, असे मध्यम ते लहान साईजच त्याची ठेवायची. अशा प्रकारे आपले हे अळीवाचे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. परंतु लाडू करण्यापूर्वी एक काळजी घ्यायची की ते अळीव स्वच्छ निवडून घ्यायचे, त्याच्यामध्ये बारीक खडे असतात किंवा काही कचरा असतो आणि नंतर त्याचे लाडू बनवायचे. अळीवाचे लाडू हे जर वरती ठेवले तर ते 4 ते 5 दिवस फार तर टिकतात आणि ते जर हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवले तर ते 8 ते 10 दिवस छान राहतात. म्हणून हे लाडू लवकर संपवायचे.
अशा प्रकारे तुम्ही ही अळीवाच्या लाडूची रेसिपी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा, कुटुंबाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.